चवदार लिज्जत पापडच्या पाकिटमध्ये जाळ्या आणि आळ्या निघाल्याचा प्रकार यवतमाळमध्ये उघडकीस आलाय. महाराष्ट्रासह भारत देशात मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा विश्वास असलेल्या, नामांकित असलेल्या चवदार लिज्जत पापडच्या पाकिटमध्ये जाळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बारीक आळ्या दिसून आल्याने ग्राहकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय. अन्न व औषध प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळेच असे प्रकार सुरू असल्याचं बोललं जात आहे. अन्न औषध प्रशासन पूर्णतः कुंभकर्णी झोपेत असल्याने आणि आर्थिक हितसंबंध जोपासत कार्यवाही करण्यास धजावत नाही. अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांच्या या नाकर्तेपणामुळेच दुर्लक्ष होत असल्याने बेचव झालेल्या आणि जाळ्या आळ्या लागलेल्या लिज्जत पापड ग्राहकांना विकल्या जात आहेत. लिज्जत पापड पाकिट ओलसर असून त्यात बुरशी, जाळ्या आणि बारीक पांढऱ्या रंगाच्या आळ्या या पापडामध्ये दिसत असल्याने नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू असून हा तात्काळ बंद करावा अशी मागणी ग्राहकांनी केली आहे. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासणी करून लिज्जत पापडच्या कंपनीवर कारवाई करावी. यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील नमुने घेऊन तपासणी करण्यात यावी आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या लिज्जत पापडच्या कंपनीवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी ग्राहकांनी केली आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.